7 डिसेंबर रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये वेजी परेड हा अनोखा उपक्रम संपन्न झाला. यामध्ये शाळेतील पूर्व प्राथमिक विभागातील बालचिमुकल्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत मनमुराद आनंद लुटला. सदरच्या या कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आली. वेजी परेडचं औचित्य साधून शाळेच्या पूर्व प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांनी भाज्यांचे पोस्टर तसेच विविध रंगाचे ड्रेस परिधान करून भाज्यांवरती आधारित कविता, गाणी, नृत्य देखील सादर करत वेजी परेडचा आनंद लुटला. विद्यार्थ्यांनी आपल्या डब्यामध्ये सॅलड तसेच वेगवेगळ्या भाज्या देखील आणल्या होत्या. शाळेतील शिक्षिका राधिका घोडे यांनी आपले आरोग्य निरोगी राहण्यासाठी भाज्यांचे सेवन केले पाहिजे, भाज्यांमुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते आणि रोगांपासून आपण दूर राहतो असं विद्यार्थ्यांना समजावून सांगत भाज्यांचं महत्त्व देखील त्यांना पटवून दिलं. यावेळी सर्व विद्यार्थ्यांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. सर्व विद्यार्थी आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षिका या उत्साहामध्ये या उपक्रमात सहभागी झाल्या होत्या. या उपक्रमामध्ये रोटरी स्कूलच्या प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील सर्व शिक्षकांनी देखील सहभाग घेतला होता. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी देखील या मुलांसोबत, चिमुकल्यांसोबत वेजी परेडचा आनंद घेतला. सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी आगळ्या वेगळ्या वेजी परेडच्या उपक्रमात शुभेच्छा देखील दिल्या.